नमस्कार. चारधाम यात्रेच्या या खास केलेल्या एपिसोडमधले शेवटच्या टप्प्यावर मी पोहोचलेली आहे. कालच्यापर्यंतच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला पूर्ण चारधामच्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. बऱ्याच बऱ्याच वेळेला मला थोडेसे मोठे एपिसोड करावे लागले किंवा जास्त एपिसोड करावे लागले, पण तो माझा नाईलाज होता. माझी इच्छा अशी होती की तुम्हा सगळ्यांना ज्यांना जायचं आहे की जायचा विचार करतात त्यांच्यापर्यंत व्यवस्थित माहिती मिळावी. आणि आवर्जून यासाठी मी हे एपिसोड बनवले की आपण एखाद्या ठिकाणी अवघड ठिकाणी जातो तर आपल्याकडून काही गोष्टी बघायच्या राहून जातात किंवा आपल्याला त्या माहीत नसतात किंवा एखादं टुरिस्टवाले पण आपल्याला ते थोडासा कट मारतात. तर तुम्हाला वेळ असेल तर तुमचं तुम्ही पण ते जाऊन गोष्टी बघू शकतात. यासाठी मी आवर्जून हे जरा थोडेसे मोठे एपिसोड आणि जास्त एपिसोड बनवले. या प्रकाराने चारधाम यात्रा आमची सफलरित्या वाडवडिलांच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. बद्रीनाथाच्या दर्शनानंतर आम्ही सगळ्यांनी तिथूनच परत चारधामला हात जोडले आणि मनापासून नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद मागितले. दुसऱ्या दिवशी आम्हाला ब्रेकफास्ट करून पिपलकोटीला निघायचे होते. पिपलकोटीला बघण्यासारखे काहीच नाही, तिथे फक्त आमचा हॉल्ट होता. पण बद्रीनाथ ते पिपलकोटी या दरम्यान माना गाव, व्यासगुफा, गणेश गुफा या गोष्टी ज्याला खूप आध्यात्मिक पौराणिक आधार आहे, या गोष्टी बघणं अत्यंत गरजेचं आहे. या गोष्टी चुकवू नका, याचं खूप महत्त्व आहे. भीमशिला, त्याच्यानंतर कैलास मानसरोवरवरून येणारी कैलास गंगा, हिचं गोमुख, त्यानंतर गुप्त सरस्वती, अशा एक ठराविक गोष्टी आहेत त्या एका पाठोपाठ एकच तुम्हाला बघायला मिळतात, पण त्या टाळू नका, त्या बघा. माना गाव हे आपल्या भागातून उत्तराखंडचं पहिलं गाव म्हणलं जातं माना गाव. आणि आपण आपल्या भागातून गेल्यानंतर उत्तराखंडचा शेवटचा भाग म्हणून आपण त्याला समजू शकतो. माना गावापासून 60 किलोमीटर अंतरावर तिबेटची बॉर्डर आहे. त्यामुळे हे गाव खूप छोटंसं आहे, अगदी छोटं गाव आहे. म्हणजे तुम्हाला तिथे असं काही फारसं वेगळं काही नाही आहे, पण फक्त आपण तिथे ती हद्द संपती, त्यांची उत्तराखंडची हद्द सुरू होते आणि आपण बघतो तर हां बाबा इथे संपलं आणि याच्यानंतर 60 किलोमीटर तिबेट आहे, म्हणून आपण तिथे जातो. हा भाग झाला आपला भौगोलिक, पण याला पौराणिक आधार आहे. इथूनच तिथे आता एक स्टॅच्यू बनवून त्याने त्याला थोडासा रेखीवपणा आणला आहे उत्तराखंड टुरिझमच्या लोकांनी. तिथे पाच पांडव, द्रौपदी यांचं असं स्टॅच्यू बनवले आहेत की तिथून ते स्वर्गारोहण करत असतानाचा तो रस्ता आहे, जो आधी फक्त नुसता रस्ता होता, तिथे काहीही नव्हतं. तिथे तुम्हाला गाईड सांगायचं की ह्या रस्त्यावरून भीमपुलावरून गेले, ती गोष्ट बहुतेक बहुतेक लोकांना माहिती आहे.
की भीमपुला तो रस्तामध्ये नदी होती, गुप्त सरस्वती होती, मग जायचं कसं ओलांडून, म्हणून भीमाने मोठी शिळा उचलून त्या नदीवर टाकली आणि त्याच्यावरून चढून सगळे पांडव आणि द्रौपदी त्या रस्त्यावर गेले आणि तिथून ते स्वर्गारोहण त्यांचं झालं. हा फक्त एक रस्ता होता, पण आता तिथे स्टॅच्यू उभे केलेले आहेत, 5 पांडव आणि द्रौपदीचे असे स्टॅच्यू मोठे उभे केलेले आहेत. म्हणजे थोडंसं देखणं एक रूप त्यांनी त्याला दिलेलं आहे. आणि सरस्वतीचं आधी मंदिर नव्हतं तिथे, पण आता तिथे मंदिर पण उभं केलेलं आहे. व्यास गुफा आहे, गणेश गुफा आहे. याच्या मागचं तुम्हाला महाभारत व्यासानी इथेच बसून लिहिलं. व्यास गुफामध्ये व्यास मुनी व्यास राहायचे आणि गणेश गुफामध्ये गणपतीला महाभारत सांगण्यासाठी म्हणून व्यास तिथून यायचे. दोन्ही जवळजवळ आहेत, खूप अंतर असं नाही आहेत. अरुंद असं गुफा म्हणल्यानंतर गुहा म्हणल्यानंतर तुमच्या डोळ्यासमोर येऊ शकतं छोटासा भाग, उंचीला कमी, म्हणजे आपण विचार करू शकतो की त्यावेळेला एवढ्या कमी जागेमध्ये हे आपले पूर्वपारचे ऋषी मुनी ज्यांनी आपल्यासाठी ही संस्कृती सगळी पुढे आणली, हे लोक कसे राहत असतील, त्यांची केवढं म्हणजे आपण खरंच विचार पण नाही करू शकत. म्हणजे मला पण त्याच्याबद्दल बोलणं सोपं नाही आहे, विचार करून त्या गोष्टींवर बोलावं लागतं आपल्याला. तर अशी व्यासगुफा आणि गणेश गुफा आहे. त्यातली एक छोटीशी तुम्हाला गोष्ट माहिती असेलच, पण तरी मी सांगतेय की ज्यावेळेला व्यासांना महाभारत लिहायचं होतं त्यावेळेला त्यांना प्रश्न पडला की महाभारत लिहिताना त्यांची ओघवती वाचा होती, भरभर भरभर ते सांगणार होते आणि समोरचा लिहून घेणारा तसाच त्यांना पाहिजे होता की ज्याला व्यवस्थित लिहून घेता आलं पाहिजे, अर्थासहित समजून घेऊन. असं शेवटी कोण आहे? ब्रह्मदेवानी आणि विष्णू, श्री विष्णू, श्री ब्रह्मदेव आणि महादेवांनी, श्री महादेवांनी सांगितलं की अशी एकच व्यक्ती आहे, श्री गणपती, की जे तुम्हाला सहाय्य करू शकतील. मग त्यांनी गणपतींना आवाहन केलं की मला महाभारत लिहायचं आहे आणि महाभारत लिहिण्यासाठी तुम्ही येऊ शकाल का? गणेशजी हसले आणि ते म्हणे मी तयार आहे, पण माझी एक अट आहे की मी जिथे थांबाल तुम्ही थांबलात की तिथे मी लिहिणं थांबवणार, मग पुढे तुम्ही म्हणाला तरी मी लिहिणार नाही. आता व्यासांना प्रश्न पडला की महाभारत अशी तर गोष्ट नाही आहे ना की 2-3 दिवसामध्ये ती संपेल. आता त्यांना प्रश्न पडला की तर काय करायचं, कारण त्यांना आपण आवाहन केलेले तुम्ही या, त्यांनी होकार दिलेला आहे आणि ते तर आपल्याला अशी अट घालतात. मग एका क्षणामध्ये त्यांच्या, ते पण काय प्रगाढ पंडितच होते, त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी नाही हे करणार, तुम्हाला थांबवणार नाही, पण मी जी रुचा सांगेन महाभारतामधले, जे मी काव्य तुम्हाला सांगणार आहे त्या काव्याचा अर्थ समजून घेऊन तुम्ही लिहायचं.
ही माझी पण अट आहे. गणपती हसले. गणपतींना बरोबर कळलं की 1 किंवा 2 सेकंदाचा वेळ गणपतीला, गणपती तर बुद्धीची देवता आहे, 1 किंवा 2 सेकंद त्यांना ते अर्थ समजून घ्यायला वेळ लागणार. तेवढ्या वेळात व्यासांच्या डोक्यामध्ये पुढची रुचा किंवा पुढचं काव्य तयार होणार. म्हणजे केवढी जुगलबंदी होती दोघांमध्ये की ही त्यासाठी म्हणून ही जागा आवर्जून बघायला जा, की अशा दोन महाविभूतींची तिथे चर्चा झाली, तिथे एवढं महाखंडकाव्य लिहिलं गेलं, महाभारत लिहिलं गेलं, अशी जागा किती पवित्र आहे. यासाठी म्हणून तर आवर्जून तुम्ही व्यास गुफा, गणेश गुफा बघा, तिथे दर्शन करा. हां, आता तिथे पण मी तुम्हाला सांगते की रस्ता अरुंद आहे, बऱ्यापैकी चढ आहे, पहिल्यांदा चढायचं आहे, नंतर थोडासा सरळ आहे आणि परत तो खाली भीमशिला सरस्वती, गुप्त सरस्वती बघताना तो परत उतरायचा आहे. आणि तिथे तशी डोली फक्त मिळते. एक तर तुम्हाला पायी जावं लागेल, नाहीतर डोली नाही, पिठ्ठू आहे. पिठ्ठूनी तुम्ही जाऊ शकता. पिठ्ठूचे साधारण 400 रुपये जाणे आणि 400 रुपये येणे, 800 रुपयामध्ये एका व्यक्तीला तिथे जाता येतं. म्हणजे तसं स्वस्त आहे, भाव काही फार नाही आहे. पण आम्ही आमचा ग्रुप सगळा पायी गेलो आणि पायी आलो. पूर्ण सगळं आम्ही व्यवस्थित बघितलं. एक मस्तक श्रद्धेनी आणि आदराने प्रत्येक ठिकाणी झुकत होतं. व्यासगुफा बघितली, गणेश गुफा बघितली. पुढे सरकत आम्ही सरस्वतीच्या उगमापर्यंत आलो. कैलास मानसरोवरवरून येणारी कैलास गंगा, तिचं पाणी भरून वगैरे नाही घेतलं, पण तिचं थोडंसं तीर्थ घेऊन थोडंसं डोक्यालाही लावलं. पुढे मात्र मी अगदी त्या जे स्टॅच्यू बनवलेले आहेत तिथपर्यंत मी काही गेलेली नाही आहे, कारण मला माहिती होतं की त्याच्या पुढे तर सगळा शो केलेला आहे, सध्या डेकोरेटिव्ह फोटोंसाठी वगैरे केलेला आहे, म्हणून मी तिथूनच हात जोडले आणि आम्ही परत फिरलो. अशा रीतीने आम्ही माना गाव, व्यासगुफा, गणेश गुफा, गुप्त सरस्वती, भीमपूल या सगळ्यांचं दर्शन घेतलं आणि शांत मनाने आम्ही आमच्या गाडीमध्ये परत बसलो आणि पिप्पलकोटीला पोहोचलो. हा झाला पिपलकोटीपर्यंतचा माझा प्रवास. पिपलकोटीला आम्ही मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पिपलकोटीवरून आम्ही हरिद्वारला यायला निघालो. परत तोच 200-250 किलोमीटरचा टप्पा होताच, पण त्यामध्ये एक महत्त्वाचे ठिकाण होते जे मला पण नव्हतं माहिती. म्हणजे ज्यावेळेला आज मी काल मी दर्शन घेतलं त्यावेळेला मला कळलं की धारी देवी म्हणून एक देवी आहे, जी या बाजूला तिची खूप श्रद्धेने भक्ती केली जाते. असे इथे म्हणतात उत्तराखंडमध्ये की चारधाम यात्रा करणाऱ्या प्रवाशांचं रक्षण धारी देवी करते.
त्या लोकांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी ती परोपरीने घेते. आणि म्हणून पूर्ण चारधाम यात्रा पूर्ण झाल्यानंतर तिच्यासमोर नतमस्तक होऊन आपण तिची प्रार्थना केली पाहिजे की तुझ्या आशीर्वादाने आमची चारधाम यात्रा सुखरूपरित्या पार पडली. म्हणून आम्ही जाता जाता धारी देवीच्या मंदिराजवळ उतरलो. फार पूर्वीपर्यंत म्हणजे एक याच ट्रिपच्या ज्या एप्रिल मेमध्ये एक पूल आहे, त्या पुलावरून मंदिराच्या अगदी जवळपर्यंत ट्रॅक्स वगैरे अशा जीप चालायच्या, त्यामुळे तुम्हाला फारसं चालावं लागायचं नाही. पण इकडे कलेक्टरला DM म्हणतात, तर DMनी यावेळेला बंदी आणली की काही असेल कारण मला नाही माहिती, कळलं नाही मला कारण त्याचं काही, पण आता ट्रॅक्स किंवा जीप वगैरे चालत नव्हत्या म्हणून मला परत तिथे आमची पायपिट्टीही झाली. तिथे पण असंच आहे की बऱ्यापैकी उतार जाताना काही वाटलं नाही, कारण तो जाताना पूर्णपणे उतार होता, तर बराच एक 10-15 मिनटं चालावं लागलं आणि अशा नैसर्गिक उतारच होता तो, म्हणजे बांधलेल्या पायऱ्या वगैरे नव्हत्या, त्यामुळे तो उतारताना आम्ही व्यवस्थित उतरलो. दर्शन वगैरे तिचं घेतलं. काली रूपामधली धारी देवी आहे, तिचा अर्धा भाग त्या मंदिरामध्ये आहे, म्हणजे पोटापासूनचा वरचा भाग त्या मंदिरात आहे आणि पोटापासूनचा खालचा भाग गढवालचे श्रीनगर, काश्मीरचं तिकडचं श्रीनगर नाही, गढवालमध्ये पण श्रीनगर आहे, तिथे तिचा अर्धा भागाचं मंदिर आहे. अशा रीतीने हिचं पूर्ण मंदिर गढवाल आणि पिपलकोटी आणि हरिद्वारच्या मध्ये धारी देवीचं मंदिर जे आहे ते आहे. काली मातेची ती मूर्ती आहे. असं आहे, आम्ही दुपारी गेलो तर मला आधी माहीत नव्हतं, मला नंतर ते मी नंतर थोडंसं त्याच्याबद्दल माहिती मला नीट कळत नव्हती, म्हणून मी गुगलवर सर्च केलं, तर त्यावेळेला मला कळलं की ही धारी देवी हिचीच आपण चमत्कार जे म्हणतो असे आहेत की ही दिवसातून 3दा रूप बदलते. सकाळी ही लहान मुलगी असते, म्हणजे हिचा चेहरा तुम्हाला एखाद्या छोट्या लहान मुलीसारखा दिसायला लागतो, कुमारिकेसारखा. दुपारच्या वेळेला ही नवतरुणी यौवना दिसते आणि संध्याकाळनंतर ही वृद्धा दिसते. हे मला त्यावेळेला कळलं. मी दर्शन घेतलं पण मला यातलं काही माहीत नव्हतं. मला आवडलं, कालीदेवीचं रूप होतं. कालीदेवीचं रूप तुम्हाला माहिती की असं उग्र रूप असतं, पण मला ती उग्रता तिच्यात जाणवली नाही. मी शांत मनाने तिचं दर्शन घेतलं, प्रार्थना केली तिची, बाजूला सरकलो आणि परत बाहेर आलो. चढताना मात्र परत दम लागतो, कारण तो चांगलाच चढ आहे, 15 मिनटं तुम्हाला चढत चढत, पण बसण्यासाठी ठिकठिकाणी मंदिरं सॉरी बेंच करून ठेवलेले आहेत. बसत बसत आम्ही तो टप्पा पार केला.
वर आलो आम्ही आमच्या गाडीमध्ये बसून. निघताना मग मला थोडंसं वाटलं म्हणून मी हे गुगलवर सर्च केलं, त्यावेळेलाही मला माहिती मिळालेली आहे. पुढच्या वेळेला जर कोणी गेलं, माझे व्हिडिओ बघितले आणि तुम्ही कोणी प्रवास केला तर मात्र आवर्जून बघा तिचा चेहरा कसा दिसतो. मला पण खरंच हे नंतर म्हणून मी हे व्हिडिओ बनवण्याची एवढी माझी धडपड जी चाललेली आहे की असं बऱ्याच वेळेला होतं, जसं मला आज धारी देवीच्याबद्दल झालं, मला नंतर कळलं की अरे मग मी जर थोडंसं आधी शांतपणे बघितलं असतं तर मला काहीतरी कळलं असतं किंवा मी त्या दृष्टीने नीट तिच्याकडे बघितलं असतं. हा होतो आपल्याला नंतर माहिती मिळाल्याचा थोडासा वाईट वाटतं किंवा त्रास होतो. म्हणून तुम्ही कोण तुमच्या नातेवाईकापैकी मित्रमंडळीपैकी कोणी जाणार असेल तर त्याला हा व्हिडिओ आवर्जून पाठवा आणि या पद्धतीने त्याला देवीचं दर्शन घेताना नीट तिच्या चेहऱ्याकडे बघायला सांगा. पूर्णपणे आमचं सगळं सगळं माणागाव झालं, सगळं बघून झालं, धारी देवीचं दर्शन झालं आणि आम्ही हरिद्वारकडे प्रयाण केलं. ऋषिकेशला साईट सीइंग होतं, पण माझं दोनदा तीनदा झालेलं आहे, त्यामुळे मी फारसं नाही, आम्ही डायरेक्ट हॉटेलमध्ये आलो. बाकीचा आमचा ग्रुप सगळा साईट सीइंग वगैरे करून आला. आज सकाळी त्याचा मी एक छोटासा एपिसोड बनवेन. आज आम्ही एक हरिद्वारच्या जवळचा एक भाग बघितला, तो पण खूप छान आहे. मला पण तो यावेळेलाच कळला, म्हणजे आत्तापर्यंत मी दोनदा आले या भागामध्ये, पण मला माहीत नव्हतं. आज आमच्या या टूर लीडरनी सांगितल्यामुळे मला तो पण भाग एक नवीन बघायला मिळाला. पुढचा एक छोटासा एपिसोड मी त्याच्यासाठी बनवेन. या प्रकारे आम्ही हरिद्वारपासून सुरू केलेला प्रवास हरिद्वारला आज रात्री संपतोय. उद्या आमचं प्रयाण आहे दिल्लीकडे. दिल्लीवरून आम्ही पुण्याला जातोय आणि रात्री 12-12:30पर्यंत आम्ही आमच्या घरी पोचतोय. या प्रकारे 14 दिवसासाठी आमची चारधाम यात्रा सफलरित्या पूर्ण झालेली आहे. भेटूयात असंच जर पुढे कुठला एखादा अवघड जर मी कुठला टूर केला तर त्याच्या एपिसोडसहित मी पुनश्च आपल्या भेटीला येईन. तोपर्यंत मला अनुमती द्या.